खासदार कल्याण काळे यांच्यावर न्यायालयीन कारवाई करा, सकल हिंदू समाजाची जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. वाचाळ सम्राट खासदार कल्याण काळेचे पाय खोलात. आज दिनांक 4 मंगळवारी रोजी दुपारी 1 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह राज्यातील ज्वलंत हिंदू समाज काळेंवर नाराज. 31 ऑक्टोबर 2025 रोजी जालना येथील श्री गुरु गणेश महाराज यांच्या समाधी परिसरात आयोजित दीपावली स्नेहमिलन कार्यक्रमात खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी 2023 मधील गायीच्या कत्तलीचा व्हिडिओ असल्याचं वादग्रस्त वक्तव्य केलं. या वक्तव्यामुळे सकल हिंदू समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत. या व्हिडिओ संदर्भात पोलीस तपास सुरू असून ही घटना अत्यंत वादग्रस्त आहे. अशा प्रकारच्या वक्तव्यामुळे समाजात तणाव निर्माण होऊ शकतो आणि त्यामुळे कायदा तसेच सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. डॉक्टर काळे यांनी 2023 मधील गाय कत्तलीशी संबंधित मुद्द्यावर केलेलं वक्तव्य अनेक विवाद निर्माण करणारं असून त्यांच्या विधानामुळे समाजात धार्मिक भावना भडकवण्याचा धोका आहे. म्हणूनच या घटनेबाबत आणि संबंधित व्हिडिओ संदर्भात भारतीय न्यायसंहिता 2023 आणि महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत यथोचित तपासणी करून त्वरित कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांच्याकडे लेखी निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. खासदार डॉक्टर काळे यांचे वक्तव्य आणि व्हिडिओ यांचा तांत्रिक व कायदेशीर तपास करावा. खासदार डॉक्टर काळे यांनी 2023 मध्ये कधीतरी गाय कापली होती असं वक्तव्य केलं आहे. 2023 मध्ये गाय कापली याबाबत असलेली अधिकृत माहिती पोलिसांना देऊन त्यांना ही माहिती कोठून अवगत झाली, त्यांच्या स्रोताबाबत खुलासा साक्षीदार किंवा फिर्यादी म्हणून खासदार साहेबांनी करावा. खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या आवाजाचा नमुना आणि व्हिडिओमधील आवाज यांचे तांत्रिक विश्लेषण करून अहवाल प्राप्त करावा. व्हिडिओमधील सांगितल्याप्रमाणे ज्यांच्याकडे ती क्लिप होती त्यांनी ती गणपतीमध्ये काढून दाखवली. नेमकी क्लिप असणारी व्यक्ती कोण, क्लिप कोणाकडे होती याची माहिती खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्याकडून घेण्यात यावी. तसेच व्हिडिओ क्लिपमधील वक्तव्याप्रमाणे 2023 पासून जाग नाही आली का तुला, नेमका कोणता व्यक्तीबाबत हे वक्तव्य केलं याची माहिती देखील डॉक्टर काळे यांच्याकडून घेण्यात यावी. डॉक्टर काळे यांच्या भाषणाचा नेमका हेतू काय होता, जातीय तेढ निर्माण करणारे वक्तव्य यांनी का केलं याचा सखोल तपास होणे आवश्यक आहे. संबंधित परिस्थितीचा सखोल मागोवा घेऊन त्यांच्या वक्तव्यामुळे उद्भवलेल्या सामाजिक तणावाचा आढावा घ्यावा. त्याचबरोबर 2023 मधील गायीच्या कत्तलीचा व्हिडिओ कोणाकडे होता आणि तो कसा बाहेर आला यांचा शोध घेणं आवश्यक आहे. पुरावे गोळा करून न्यायालयीन कारवाईसाठी योग्य त्या पावली उचलावी. आपण हे प्रकरण गांभीर्यानं घेऊन लवकरच योग्य ती तातडीची कारवाई करावी, अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. यावेळी सकल हिंदू समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तसेच राज्यातील हिंदू समाज जालन्याचे खासदार कल्याण काळे यांच्या तोंडफाड प्रवृत्तीवर नाराज झाले आहेत. त्यामुळे खासदार काळे यांचे पाय कमरेपर्यंत चिखलात फसल्यानं खासदार काळे सध्या शहर तसेच जिल्ह्यातून गायब झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
तर काय आहे निवेदन?
दीपावली स्नेहमिलनामध्ये खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी जे वक्तव्य केलं होतं की 2023 मध्ये कधीतरी गाय कापली होती, या वक्तव्याच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी महोदयांना हिंदूंच्या भावना दुखावल्यामुळे आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो आहोत.
काय निवेदन दिलं, मागणी काय तुमची?
आमची मागणी आहे की जो व्हिडिओ आहे आणि ज्या व्हिडिओ संदर्भात त्यांनी वक्तव्य केले, तर त्या व्हिडिओचं तांत्रिक आणि कायदेशीर जे आहे तर ते तपासणं आवश्यक आहे, कारण की ते जे प्रकरण आहे ते न्यायप्रविष्ट आहे आणि संवैधानिक पदावरती असलेल्या खासदाराने असं वक्तव्य करणं हे खूप चुकीचं आहे. त्यामुळे हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. गाय कधीतरी कापली होती असं ते त्या ठिकाणी बोलले होते आणि त्यांना जर ही माहिती आहे की 2023 मध्ये घटना झाली, तर त्यांनी याबाबत पोलिसांना का माहिती दिली नाही किंवा त्यांना या बाबतीत कुठून माहिती मिळाली, या बाबतीत त्यांनी खुलासा सादर करावा असं आमची मागणी या ठिकाणी आहे. त्याचबरोबर त्या व्हिडिओमध्ये जे आहे, त्यांनी जे वक्तव्य केलं त्या व्हिडिओमध्ये आवाजाचे नमुने आणि व्हिडिओमधील आवाज याचं तांत्रिक विश्लेषण सुद्धा करणं आवश्यक आहे. खासदार साहेबांकडे ही क्लिप कुठून आली, कोणामार्फत आली आणि इतके दिवस ते का शांत राहिले, या संदर्भात आमची मागणी आहे.
काय नाव तुमचं?
ॲडव्होकेट विशाल तायडे.
दीपावली मिलन के निमित्त कल्याण काळे, जो कि गलती से खासदार चुने गए थे, उन्होंने एक ऐसा अविश्वसनीय बयान दिया है कि गौ हत्या हो रही तो होने दे, चालू आहे त्यांचे उद्योग धंदे. तुम्ही ते व्हिडिओमध्ये जर बघितलं की त्यांचे उद्योग धंदे चांगले चालले होते. इसका अर्थ क्या है कि गौ हत्या हो रही है और गौ हत्या होने दो. दूसरा विषय इसमें है कि 2023 में ये घटना ऐसा उन्होंने बता रहे, इसका अर्थ डॉक्टर कल्याण काळे को पहले से पता था कि ये घटना पहले हो चुकी है. तो अपराध हुआ वो कब हुआ उसका महत्व नहीं होता है, अपराध हुआ ये जरूरी है. उसके अनुसार कानूनी कार्रवाई के लिए हमने मांग की है यहाँ पर आकर के कि उनके ऊपर ये कार्रवाई करके जल्द से जल्द उनको जवाब पूछा जाए कि आपने जो बयान दिया है तपोभूमि पर खड़े रह करके, जैसे अहिंसा का तीर्थ माना जाता है जालना में, वहां पर गौ माता का अपमान किया, जहां पर गौशाला चलती है, सैकड़ों गायें यहाँ पलती है, इनकी सेवा होती है, उस भूमि पर खड़े रहकर ऐसा विवादास्पद और उस व्यक्ति ने दिया जो संवैधानिक पद पे है, लोकतांत्रिक ढंग से चुने गए हैं, संसद में जनता की आवाज बनते हैं, लेकिन ये विशिष्ट धर्म के समुदाय के लोगों का मत का लांगुल चालन करने के लिए किस हद तक हम गिरेंगे, ऐसा उन्होंने अपना स्तर बताया है. तो हमारी ये सकल हिंदू समाज की ओर से तीव्र मांग है कि प्रशासन उसके ऊपर कठोर से कठोर कार्रवाई करके उन्हें संज्ञान में ले और उसके ऊपर कानूनी कार्रवाई करे और उनको आगे से ऐसे बयान न दे जिससे किसी विशिष्ट समाज की या सकल हिंदू समाज की भावना दुखे, ये हमारा आग्रह है.
काय नाव तुमचं?
अमरनाथ जांगड़े.